सोलापूर शहर मध्यची फेरनिवडणूक घ्या, उदय नारकर. न्याय आणि मुक्त वातावरणात निवडणुका होणे आवश्यक आहे. उमेदवाराबद्दल योग्य माहिती मिळवून मतदान करणे हा नागरिकांचा हक्क आहे. मात्र सोलापूर शहर मध्य मतदारसंघात उमेदवाराबद्दलची चुकीची माहिती पसरवणाऱ्या सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारास निवडणूक अधिकाऱ्यांनी पाठीशी घातले. यामुळे मतदारसंघात फेरनिवडणूक घेण्यात यावी अशी मागणी माकपचे राष्ट्रीय सरचिटणीस उदय नारकर यांनी केली. माकपचे उमेदवार नरसय्या आडम यांचा मोठ्या फरकाने पराभव झाला. या पार्श्वभूमीवर उदय नारकर, नरसय्या आडम यांनी पत्रकार परिषदेत घेऊन फेरनिवडणुकीच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात जाणार असल्याचे जाहीर केले. यावेळी नरसय्या आडम आणि उदय नारकर यांनी ईव्हीएम बद्दल ही शंका उपस्थित केली. आडम यांचा अर्ज भरण्यासाठी पोलिसांना दिलेला गर्दीचा अंदाज 20,000चा होता. प्रचाराच्या शेवटच्या रॅलीतही 18,000 कार्यकर्त्यांची गर्दी होती. मात्र मतदान फक्त 6,000च कसे पडू शकते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या विरोधातील विविध गुन्ह्याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
प्रसारमाध्यमांच्या वरती आपलं सोलापूर नावाचा जो काही ग्रुप आहे त्या आपलं सोलापूर या ग्रुपवरती अखेर आडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर या नावाचं आणि त्या प्रकारचा मजकूर असलेलं पत्र हे आमचे उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नावासकट, यांच्या फोटोसकट हे त्या प्रसारमाध्यमामध्ये पत्रकाच्या स्वरूपामध्ये हे वितरित करण्यात आलं. हा रात्रीच्या अंधारात केलेलं हे कृष्णकृत्य, हे कृष्णाची पूजा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून आणि त्यांच्या यंत्रणेकडून करण्यात आलेलं आहे. हे 2:37 वाजता लक्षात आल्यानंतर 3:35 अनिल वासनी यांनी, आमचे ॲडव्होकेट अनिल वासनी जिल्हा कमिटीचे सदस्य आहेत, त्यांनी निवडणूक अधिकारी, निर्णय अधिकारी यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केलेली आहे. पूर्वक पार पाडलेली नाही. त्यांनी निवडणूक यंत्रणे, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका उमेदवाराला लाभदायक होईल अशा पद्धतीची कार्यवाही त्यांनी केलेली आहे, असं आमचं याच्याबद्दलचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून आम्ही या निष्कर्षाला आलेलो आहोत. सोलापूर मध्यमध्ये ही जी विधानसभेची निवडणूक झाली, जे मतदान झालं, हे मतदान, ही निवडणूक प्रक्रिया ही आचारसंहितेचा गंभीर भंग केलेली असल्यामुळे ती वैध असू शकत नाही.
हा वैध असू शकत नाही आणि म्हणून निवडणूक यंत्रणेने ही निवडणूक, हा निकाल अवैध आहे हे जाहीर करणं हे त्यांचं घटनादत्त कर्तव्य आहे. त्यांनी ते केलं पाहिजे. ते जर करणार नसतील तर आम्हाला न्यायालयामध्ये त्याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची राज्य समिती या अतिशय गंभीर अशा गुन्ह्याबद्दल आणि तो गुन्हा जो त्याला बळकटी देण्याचं काम जे निवडणूक यंत्रणेनं, सरकारी यंत्रणेनं केलेलं आहे, त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये निवडणूक याचिका दाखल करून ही निवडणूक सोलापूर मध्यची रद्द करा अशी याचिका करण्याची मागणी आम्ही करायचा निर्णय आम्ही घेतला.